नमस्कार. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या मनी इजंट प्रॉमिसिंग या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज आपण प्रत्येक शब्दाची ट्रिक पाहणार आहोत, जेणेकरून ते शब्द तुमच्या लक्षात राहावेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Traditionally, T R A D I T I O N A double L Y, traditionally म्हणजे पारंपरिकपणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण जे नेहमी दिवाळी, दसरा हे सण साजरे करतो ते पारंपरिक सण आहेत, जे की आपले पूर्वज पण ते सण साजरे करत होते. त्याला आपण ट्रॅडिशनली म्हणजे पारंपरिकपणे असं म्हणू शकतो. अशा प्रकारे ट्रॅडिशनली हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द provide, P R O V I D E, provide म्हणजे पुरवणे किंवा देणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्याला मदत हवी असेल तर आपण त्याची मदत करणे म्हणजे त्याला मदत प्रोव्हाइड करणे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे प्रोव्हाइड हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द public goods, P U B L I C public, G double O D S goods, public goods म्हणजे लोकहिताचे साधन किंवा सार्वजनिक सुविधा. या शब्दाची ट्रिक पाहूया. पब्लिक म्हणजे लोक आणि गुड्स म्हणजे साधन, ज्यामध्ये लोकांच्या हितासाठी काही सुविधा केलेल्या असतात, जसं रस्ता, पाणी, दवाखाना, याला आपण पब्लिक गुड्स असं म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द sewage systems, S E W A G E sewage, S Y S T E M S systems, sewage systems म्हणजे मलनिस्सारण व्यवस्था. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, शहरामध्ये किंवा गावामध्ये जे सांडपाणी असते, जे घाण पाणी असते, त्याची योग्य ती विल्हेवाट लावली जाते, जेणेकरून त्या पाण्याचा लोकांना त्रास होऊ नये, ते आजारी पडू नयेत. त्यालाच सिवेज सिस्टीम्स म्हणजे मलनिस्सारण व्यवस्था असं म्हणतात. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द law enforcement, L A W law, E N F O R C E M E N T enforcement. Law enforcement म्हणजे कायदा अंमलबजावणी यंत्रणा. या शब्दाची ट्रिक पाहूया. कोणावरही कोणता अन्याय झाला तर त्याला न्याय मिळावा म्हणून सरकारने काही कायदे ठरवलेले आहेत, त्याला लॉ इन्फोर्समेंट म्हणतात. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द justice administration, J U S T I C E justice, A D M I N I S T R A T I O N administration. Justice administration म्हणजे न्यायव्यवस्थेचे प्रशासन. या शब्दाची ट्रिक पाहूया. जस्टिस म्हणजे न्याय आणि ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन किंवा ती गोष्ट चालवणे, म्हणजेच न्यायव्यवस्थेचे प्रशासन असं म्हणता येतं. पहा, कोर्टामध्ये प्रत्येकाला न्याय मिळतो, त्याला जस्टिस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणता येऊ शकतं. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. Externalities, E X T E R N A L I T I E S, externalities म्हणजे बाह्य परिणाम किंवा परकीय परिणाम, म्हणजे समाजावर होणारा सकारात्मक परिणाम किंवा नकारात्मक परिणाम. सध्याच्या परिस्थितीमध्ये लहान मुलांचे मोबाईल पाहण्याचे जे प्रमाण आहे ते खूप वाढले आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये बराच परिणाम होतो. त्याला एक्सटर्नलिटीज असं म्हणता येतं. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द prone, P R O N E, prone म्हणजे झुकाव असलेला किंवा प्रवृत्त असलेला. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपल्याला जर एखादा विषय आवडत असेल, आपण इथे गणित विषय धरूया, तर आपण त्या गणित विषयाचा जास्त अभ्यास करतो, त्यावरच जास्त भर देतो, म्हणजेच त्यावरच आपला जास्त झुकाव असतो, आपण त्याच्याकडे जास्त प्रवृत्त होतो. अशा प्रकारे प्रोन हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द under production, U N D E R P R O D U C T I O N, under production म्हणजे अपुऱ्या प्रमाणात उत्पादन. या शब्दाची ट्रिक पाहूया. यामध्ये आपण सुरुवातीला अंडर आणि प्रोडक्शन या दोन शब्दांचे वेगवेगळे अर्थ माहिती करून घेऊया. तर येथे अंडर म्हणजे कमी आणि प्रोडक्शन म्हणजे उत्पादन असा याचा अर्थ होतो. तर पहा, कधी पाऊस जास्त झाला तर आपल्याला उत्पादन कमी होते, म्हणजेच अंडर प्रोडक्शन होते असं आपण म्हणतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द immediate term, I double M E D I A T E, immediate, T E R M, term. Immediate term म्हणजे तात्काळ काळात किंवा लगेचच्या काळात. या शब्दाची ट्रिक पाहूया. इमिडिएट म्हणजे तात्काळ किंवा लगेच आणि टर्म म्हणजे सध्या किंवा काळात. तर पहा, लहान मुले नेहमी हट्ट करतात की मला आताच ही गोष्ट पाहिजे, लगेच ही गोष्ट पाहिजे. यावरून आपण इमिडिएट टर्म हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द expectations, E X P E C T A T I O N S, expectations म्हणजे अपेक्षा. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्या आईवडिलांच्या आपल्याकडून काहीतरी आशा असतात, अपेक्षा असतात की आपल्या मुलाने काहीतरी करून दाखवावं, त्यालाच आपण एक्सपेक्टेशन, अपेक्षा असं म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द altered, A L T E R E D, altered म्हणजे बदललेल्या किंवा रूपांतरित. या शब्दाची ट्रिक पाहूया. तर अल्टर या शब्दाचा अर्थ एखाद्या गोष्टीमध्ये बदल घडवून आणणे असा होतो. तर पहा, सरकार नेहमी त्यांच्या योजनामध्ये बदल करत असतो, त्याला आपण अल्टर्ड असं म्हणतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द cynical, C Y N I C A L, cynical म्हणजे नकारात्मक विचार करणारा किंवा अविश्वासू. या शब्दाची ट्रिक पाहूया. असे बरेच लोक असतात की जे नकारात्मक विचार करतात, ते म्हणतात की ही गोष्ट होऊ शकत नाही, म्हणजे त्यांना त्या गोष्टीवर विश्वास नसणे म्हणजेच नकारात्मक विचार करणारे असणे असं आपण त्यांना म्हणू शकतो. म्हणजेच सिनिकल हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द State capacity, S T A T E state, C A P A C I T Y capacity. State capacity म्हणजे राज्याची कार्यक्षमता किंवा शासनाची क्षमता. या शब्दाची ट्रिक पाहूया. स्टेट म्हणजे राज्य आणि कॅपॅसिटी म्हणजे क्षमता. प्रत्येक राज्याची कार्य करण्याची क्षमता ही वेगळी असते, कारण ते राज्य हे लहान मोठ्या प्रमाणावर असतात. अशा प्रकारे स्टेट कॅपॅसिटी हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द discharge functions, D I S C H A R G E discharge, F U N C T I O N S functions. Discharge functions म्हणजे जबाबदाऱ्या पार पाडणे. डिस्चार्ज या शब्दाचा अर्थ येथे पार पाडणे असा होतो. सहसा तुम्ही डिस्चार्ज हा शब्द हॉस्पिटलमध्ये ऐकलेला असेल. आणि फंक्शन्स या शब्दाचा अर्थ जबाबदाऱ्या असा होतो. एखाद्याने आपल्याला एखादं काम दिलं आणि ते आपण खूप चांगल्या पद्धतीने केलं, म्हणजे खूप जबाबदारीने करणे म्हणजे डिस्चार्ज फंक्शन असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द all pervading, A double L all, P E R V A D I N G pervading. All pervading म्हणजे सर्वत्र पसरलेला. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, कोरोना काळामध्ये कोरोना हा सर्वत्र होता, म्हणजे सर्वत्र पसरलेला होता, सगळीकडे होता. ऑल परवेडिंग हा शब्द आपण अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द fiscally ruinous, F I S C A double L Y fiscally, R U I N O U S ruinous. Fiscally ruinous म्हणजे आर्थिकदृष्ट्या हानिकारक किंवा वित्तीयदृष्ट्या घातक. पुढचा शब्द short termism, S H O R T short, T E R M I S M termism. Short termism म्हणजे अल्पकालीन विचार किंवा तात्पुरती राजकारण नीती. या शब्दाची ट्रिक पाहूया. असे बरेच लोक असतात की जे सध्याच्या स्थितीचा विचार करतात, पुढचा त्यांना काहीही विचार नसतो, म्हणजेच ते आयुष्यामध्ये प्रॅक्टिकल असतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे शॉर्ट टर्मिझम हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द freebies, F R double E B I E S. Freebies म्हणजे मोफत मिळणाऱ्या गोष्टी किंवा सवलती. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपण बरेच वेळेस कपड्याच्या दुकानामध्ये सेल हा शब्द ऐकलेला असेल. त्यामध्ये आपल्याला काही सूट दिली जाते, जसं दहा टक्के ऑफर, पन्नास टक्के ऑफर असं दिलं जातं. त्यालाच आपण फ्रीबीज असं म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द illustrative, I double L U S T R A T I V E. Illustrative म्हणजे उदाहरणादाखल दाखवणारे किंवा स्पष्ट करणारे. या शब्दाची ट्रिक पाहूया. इल्युस्ट्रेशन या शब्दाचा अर्थ चित्र असा होतो, म्हणजे एखादी गोष्ट चित्रावरून समजून सांगणे म्हणजेच उदाहरणादाखल दाखवणे असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे आपण इलस्ट्रेटिव्ह हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द phenomenon, P H E N O M E N O N. Phenomenon म्हणजे घटना किंवा घडामोडी.
या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, चार वर्षानंतर एकदा लीप वर्ष येतं, त्याला आपण एक घटना किंवा घडामोडी असं म्हणतो. अशा प्रकारे फिनॉमिनॉन हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द ostensibly, O S T E N S I B L Y. Ostensibly म्हणजे वरवर पाहता किंवा तसं भासणारा. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपण एखाद्या वेळेस एखादी ऑनलाईन गोष्ट घेतली तेव्हा पार्सल घेतो तेव्हा वरूनच पाहतो आणि ती गोष्ट घेतो, त्या आत काय आहे हे आपण पाहत नाही, म्हणजेच वरवर पाहणे असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे ऑस्टेन्सिबली हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द unveiled, U N V E I L E D. Unveiled म्हणजे उघड केलेले किंवा सुरू केलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादा सत्य जर खूप दिवसापासून लपून ठेवलेलं असेल तर ते सत्य उघडं करणे, समोर आणणे म्हणजेच अनव्हेल्ड असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द opposition, O double P O S I T I O N. Opposition म्हणजे विरोधी पक्ष किंवा प्रतिस्पर्धी गट. तुम्ही जर कालचा व्हिडिओ ऐकलेला असेल, पाहिलेला असेल तर तुमच्या लक्षात आले असेल की ऑपोजिशन हा शब्द आपण काल पाहिलेला होता. पहा, दररोज व्हिडिओ ऐकल्याने आणि पाहिल्याने तुमचा किती फायदा होतो. परत परत ते शब्द आल्याने तुम्हाला ते शब्द लक्षात राहतात आणि पाठ होतात. या शब्दाची ट्रिक पाहूया. ऑपोजिशन म्हणजे विरोधी. म्हणजे पहा, राजकारणामध्ये किंवा एखाद्या स्पर्धेमध्ये दोन व्यक्ती एकमेकांच्या विरुद्ध बाजूने असतात. जसं कबड्डी हा खेळ आपण धरूया. कबड्डीमध्ये दोन टीम असतात, म्हणजे ते एकमेकांचे प्रतिस्पर्धी असतात, विरोधी असतात. अशा प्रकारे अपोजिशन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द eligible, E L I G I B L E. Eligible म्हणजे पात्र किंवा हक्क असलेला. हाही शब्द आपण काल पाहिला होता. इलिजिबल म्हणजे एखादा व्यक्ती त्या गोष्टीसाठी, त्या कामासाठी योग्य असणे, म्हणजे पात्र असणे. यावरून आपण इलिजिबल हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द disservice, D I double S E R V I C E. Disservice म्हणजे तोटा किंवा नुकसानकारक कृती. या शब्दाची ट्रिक पाहूया. सुरुवातीला आपण डिससर्व्हिस या शब्दाचा अर्थ माहिती करून घेऊया. तर डिस या शब्दाचा अर्थ उलट करणे किंवा नुकसान करणे असा होतो आणि सर्व्हिस म्हणजे सेवा असा याचा अर्थ होतो. तर बरेच वेळेस एखादा कामगार कामामध्ये सतत काही ना काही गडबड करतो, त्याच्याकडून काही ना काही चुका होतात, म्हणजे तो मालकाचा कुठं ना कुठं नुकसान करतो, तोटा करतो. अशा प्रकारे डिससर्व्हिस हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द service sector, S E R V I C E service, S E C T O R sector. Service sector म्हणजे सेवा क्षेत्र, असे क्षेत्र जेथे कम्प्युटरनी कामे केली जातात. I T, banking, hospital यांचा सेवा क्षेत्रामध्ये समावेश होतो. अशा प्रकारे सर्व्हिस सेक्टर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो.
पुढचा शब्द construction sector, C O N S T R U C T I O N construction, S E C T O R sector. Construction sector म्हणजे बांधकाम क्षेत्र. असे क्षेत्र जेथे मोठमोठी बांधकामे केली जातात, जसं रस्ते, इमारती, याचा कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये समावेश होतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. Agriculture, A G R I C U L T U R E, agriculture म्हणजे शेती. या शब्दाची ट्रिक पाहूया. ॲग्री म्हणजे जमीन आणि कल्चर म्हणजे जोपासणे. असं काम जेथे जमिनीची जोपासना केली जाते, जमिनीची मशागत केली जाते, त्याला आपण ॲग्रिकल्चर असं म्हणतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द median age, M E D I A N median, A G E age, median age म्हणजे मध्यम वय किंवा सरासरी वयाच्या आसपासचं वय. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येकाला वयाच्या वीस बावीसाव्या वर्षी नोकरी लागते आणि पंचावन्न ते साठच्या दरम्यान ते रिटायर्ड होतात. म्हणजे त्यांचं जे मधलं वय असतं पस्तीस ते चाळीस, त्या वयाला मीडियन एज असं म्हणतात. अशा प्रकारे मीडियन एज हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द aspiration, A S P I R A T I O N, aspiration म्हणजे आकांक्षा किंवा महत्वाकांक्षा. या शब्दाची ट्रिक पाहूया. ॲस्पायर म्हणजे झेप घेणे, म्हणजेच आपली स्वप्न पूर्ण करणे, इच्छा पूर्ण करणे, म्हणजेच ॲस्पिरेशन पूर्ण करणे. अशा प्रकारे ॲस्पिरेशन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द इन्व्हायटिंग टू इंडस्ट्री म्हणजे उद्योगांसाठी आकर्षक किंवा उद्योगांना आमंत्रण देणारे. इन्व्हायटिंग म्हणजे आमंत्रण देणारे किंवा आमंत्रण देणे आणि इंडस्ट्री म्हणजे उद्योग. पुढचा शब्द conducive, C O N D U C I V E, conducive म्हणजे अनुकूल किंवा सहाय्यकारी. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या वेळेस आपण एखादी गाडी, मोबाईल, सायकल सेकंड हँड म्हणजे एखाद्या व्यक्तीने अगोदर वापरलेली ती आपण नंतर खरेदी करतो. ती खरेदी करण्या अगोदर आपण चेक करतो की ती वापरण्यासाठी योग्य आहे की नाही, चांगली चालते की नाही, म्हणजेच कंड्युसिव्ह करतो, चेक करतो की ती अनुकूल आहे की नाही. अशा प्रकारे कंड्युसिव्ह हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द skill development, S K I double L skill, D E V E L O P M E N T development. Skill development म्हणजे कौशल्य विकास. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादा व्यक्ती जर एखाद्या खेळामध्ये खूप चांगला खेळत असेल तर तो राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भाग घेतो, म्हणजे तो त्याच्या कौशल्याचा विकास करतो असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे स्किल डेव्हलपमेंट हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द nurture, N U R T U R E, nurture म्हणजे जोपासणे किंवा वाढवणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपण जर एखाद्या वेळेस एखादं झाड लावलं तर त्याला रोज पाणी घालतो, खत घालतो आणि वाढवतो, म्हणजे त्याची जोपासना करतो. अशा प्रकारे नर्चर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द Dysfunctional, D Y S F U N C T I O N A L, dysfunctional म्हणजे नीट काम न करणारे किंवा बिघडलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. तर येथे डिस आणि फंक्शनल हे दोन शब्द वेगवेगळे करता येतात. फंक्शनल शब्दाचा अर्थ काम करणे असा होतो आणि डिस या शब्दाचा अर्थ नाही असा होतो. म्हणजे एखादे काम चांगले न करणे म्हणजेच ते काम बिघडवणे. एखादी गोष्ट खूप दिवसापासून वापरात नसल्यास ती बिघडते किंवा व्यवस्थित चालत नाही. अशा प्रकारे डिसफंक्शनल हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द oblige, O B L I G E, oblige म्हणजे कृपा करणे किंवा खुश ठेवणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. शाळेमध्ये एखादा विद्यार्थी खूप खोडकर आणि थोडा ढ असेल तर शाळेतील शिक्षक त्याला शाळेतून काढत नाहीत, कारण त्यांना त्याच्याकडून अपेक्षा असते की तो कधी ना कधी सुधरेल. म्हणजे ते त्याच्यावर कृपा करतात की त्याला शाळेतून काढत नाहीत, म्हणजे ऑब्लाइज करतात. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द undertake, U N D E R T A K E, undertake म्हणजे स्वीकारणे किंवा हातात घेणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्या आईवडिलांनी आपल्याला एखादं काम सोपवलं, ते काम आपण खूप जबाबदारीने करतो, म्हणजे ते काम आपण स्वीकारतो, हातात घेतो. अशा प्रकारे अंडरटेक हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द cash transfers, C A S H cash, T R A N S F E R S, transfers. Cash transfers म्हणजे थेट रोख हस्तांतरण. या शब्दाची ट्रिक पाहूया. एका अकाउंटवरून दुसऱ्या अकाउंटवर पैसे पाठवणे म्हणजेच कॅश ट्रान्सफर करणे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द at scale, A T at S C A L E scale, at scale म्हणजे मोठ्या प्रमाणावर. या शब्दाची ट्रिक पाहूया. गावामध्ये एखादा कार्यक्रम असेल, जसं यात्रा असेल किंवा दुसरं काहीतरी कार्यक्रम असेल, तर त्यामध्ये सर्व गावकरी मिळून एकत्र खूप मेहनत घेतात की ते कार्यक्रम खूप चांगला व्हावा, म्हणजेच ते ॲट स्केलवर काम करतात, मोठ्या प्रमाणावर काम करतात. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द disrupt, T I S R U P T, disrupt म्हणजे बिघडवणे किंवा विस्कळीत करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. सरकारची जर एखादी योजना असेल आणि त्या योजनेमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित काम केले नसेल तर ती योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही, म्हणजे ती विस्कळीत होते. अशा प्रकारे डिसरप्ट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द underway, U N D E R W A Y, underway म्हणजे सुरू असलेले किंवा चालू असलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादं काम चालू असणे म्हणजे ते काम सध्या करणे म्हणजेच अंडरवे. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द पॉइज्ड फॉर टेक ऑफ म्हणजे झेप घेण्यासाठी तयार किंवा प्रगतीच्या उंबरठ्यावर.
या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादी अशी एक्झाम असते ज्यामध्ये दोन तीन टप्पे असतात. जर एखाद्या विद्यार्थ्याने त्यातील एखादा टप्पा पार केला किंवा पूर्ण केला तर आपण असं म्हणतो की तो झेप घेण्यासाठी तयार आहे, प्रगतीच्या उंबरठ्यावर आहे. अशा प्रकारे पॉइज्ड फॉर टेक ऑफ हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द vision, V I S I O N, vision म्हणजे दूरदृष्टी किंवा भविष्यातील योजना. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण बरेच वेळेस असं म्हणतो की मी पुढे ही गोष्ट करणार आहे, ती गोष्ट करणार आहे. म्हणजे आपण आपल्या पुढच्या भविष्याचा विचार करणे म्हणजेच ती आपली एक विजन असते, दूरदृष्टी असते. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द aligns, A L I G N S, aligns म्हणजे समायोजित करणे किंवा जोडणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. घरामध्ये आपले आई वडील हे आपल्या घरातील घराला जोडणारे दोन दुवे असतात, जे संपूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवण्याचं काम करतात, समायोजित करतात. अशा प्रकारे अलायन्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द incentive, I N C E N T I V E, incentive म्हणजे प्रोत्साहन किंवा प्रेरणा देणाऱ्या योजना. या शब्दाची ट्रिक पाहूया. शाळेमध्ये पहा, लहान मुलांसाठी ते शाळेत यावेत म्हणून खाऊ वाटपाची एक योजना असते, म्हणजे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ती योजना असते. अशा प्रकारे इन्सेंटिव्ह हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द bankrupting, B A N K R U P T I N G, bankrupting म्हणजे दिवाळखोरीत नेणे किंवा आर्थिक नाश करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. रप्ट या शब्दाचा अर्थ एखादी गोष्ट तुटणे असा होतो. पहा, बँकेमध्ये एखाद्या वेळेस कामामध्ये घोटाळा झाला किंवा काही चुका झाला तर ती बँक बंद पडू शकते. अशा प्रकारे बँकरप्टिंग हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द exchequer, E X C H E Q U E R, exchequer म्हणजे सरकारी कोष किंवा अर्थ खाते. या शब्दाची ट्रिक पाहूया. ही एक अशी गोष्ट असते की जिथून सरकारचे पैशाचे सगळे व्यवहार पार पाडले जातात, त्यांचे चेक दिले जातात. म्हणजेच एक्सचेकर हा शब्द आपण अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.